नमस्कार. काही झालं तरीसुद्धा सायली खूप खुश असते. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आता तर आपल्याला काळजी करायची गरजच नाही, कारण आता सगळं व्यवस्थित होणार. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायली मला माहिती आहे आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात, पण तरीसुद्धा एक गोष्ट मनासारखी झाली नाही, ती म्हणजे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही काळजी करू नका, ती सुद्धा गोष्ट मनासारखी होईल, मला तर पूर्णपणे खात्री आहे. इकडे रविराज सर सुभेदारांच्या घरी आलेले असतात. तेव्हा रविराज सर पूर्णाजीला बोलतात, पूर्णाई तुम्हाला किती वेळा सांगितलं, किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र माझं काही ऐकलं नाही. तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि प्रिया रविराज सरांना बघून बाबा अशी हाक मारणार. तेवढ्यात रविराज बोलतात, एक मिनिट, तुझा मी बाप नाहीच, त्यामुळे तू बाबा अशी हाक मारायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा माझ्याशी तू बोलू नकोस आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा असं का करताय, बाबा प्लीज समजून घ्या ना, बाबा तुम्ही जर का माझ्याशी असे वागलात तर मी काय करू. तेव्हा लगेच रविराज बोलतात, काहीही कर पण मला तुझ्याशी संबंध ठेवायचेच नाहीत. तेव्हा पूर्णाजी बोलते, रविराज प्लीज असं वागू नका, तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही, रविराज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, अजिबात नाही, मला काही समजून घ्यायचं नाही. पूर्णाई मी एकच गोष्ट सांगायला आलोय, ती म्हणजे तुम्ही आता जरा नीट विचार करा. कोर्टात जे काही झालं ते बघून तरी मला असंच वाटतं की तुम्ही नीट निर्णय घ्यावा. तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही घरात सापाला पाळलंय, तो कधीही तुम्हाला डसू शकतो. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, बाबा तुम्ही काय बोलताय कळतंय का? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तू गप्प बस, माझ्या स्वतःच्याच मुलीबद्दल मी असं बोलतोय, पण जी मुलगी माझ्यासाठी कधीच या जगातून कायमची निघून गेली आहे आणि मला या मुलीशी अजिबात बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर या मुलीशी मला कोणताच संबंध ठेवायचाच नाही. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा प्रिया बोलते, नका करू माफ, पण माझ्याच घरात येऊन माझ्याबद्दल असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती बाबा, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच रविराज बोलतात, एक मिनिट, आवाज खाली, माझ्याशी उद्धटपणे बोलायचं नाही आणि आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस एवढं लक्षात ठेव.
तेव्हा प्रिया बोलते, वागतेय चुकीचं, पण माझ्या घरात अपमान करणारे तुम्ही कोण? तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही ना, मग तुम्ही माझ्याशी का का भांडताय? मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही बाबा, तुम्ही इथून जा. आणि ती चक्क रविराज सरांना घराबाहेर काढत असते. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग येतो आणि पूर्णाजी प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा सायली प्रियाला बोलते, तर प्रिया तू काय वागतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर तू काय वागतेस ते. खरं तर तुझ्यासारख्या मुलीकडून काय अपेक्षा करणार? कळलं का रविराज सर ही मुलगी कशी आहे ती? मुळात ही मुलगी कधीच सुधारूच शकत नाही. पण तुम्हाला कोण सांगणार ना, कारण तुम्हाला तर स्वतःचं तेच खरं करायचं आहे. रविराज सर बोलून काहीच अर्थ नाही, पण एकच गोष्ट सांगते ती म्हणजे काही झालं तरी स्वतःला आवरा. आज या मुलीने तुम्हाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला, उद्या ही मुलगी काही करेल. अहो या मुलीचा काही विश्वास ठेवू शकत नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, तन्वी तुझी हिंमत कशी झाली? तू माझ्या जावयाला या घराबाहेर काढत होतीस, माझ्या जावयाला. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी तुला दिसलं नाही का समोर काय चाललंय ते? पूर्णाजी जरा विचार कर, अगं बाबाच जर का असे वागत असतील तर मी काय करू? माझा सुद्धा नाईलाज झाला पूर्णाजी. तेव्हा पूर्णाजी बोलते, एक मिनिट, तुझा कितीही नाईलाज झाला तरी सुद्धा तू माझ्या जावयाला घराबाहेर काढू शकत नाही. तन्वी पहिल्यांदा आत्ताच्या आत्ता माफी माग. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, माफी? कसली माफी? काही माफी मागायची गरज नाही आणि या मुलीने तर माफी मागूच नये, कारण मला या मुलीकडून कसली अपेक्षाच नाही. मुळात या मुलीशी बोलायची सुद्धा मला इच्छाच नाही. आणि खरं सांगू का पूर्णाई, आता तर माझा या मुलीवरचा विश्वासच उडालाय. माझा तर या मुलीवरती विश्वासच राहिला नाही. तुम्हाला कितीही काही वाटत असलं तरीसुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, कारण ही मुलगी हे घर उद्ध्वस्त करणार आणि मी मात्र माझं काम केलंय. पूर्णाई प्लीज तुम्ही जर का स्वतःला सावरलं तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, रविराज मला कळतंय आज तुमचा या घरात अपमान झालाय, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. आज तुम्ही तुमच्या लेकीचा खरा चेहरा मला दाखवलात, त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटलंय. रविराज आज मला खरंच पश्चाताप झालाय या मुलीला या घरात आणल्याचा.
तेव्हा प्रिया बोलते, पूर्णाजी असं का वागतेस? पूर्णाजी प्लीज असं नको ना विचार करूस. पूर्णाजी प्लीज माझा विचार कर. तेव्हा पूर्णाजी बोलते, तुझा कसला विचार करू ग, तूच सांग, कारण तुझा विचार करण्यासारखं काहीच राहिलं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही. तेव्हा कल्पना प्रियाला रविराज सरांच्या पायावर टाकते आणि प्रियाला बोलते, अगं माफी माग, स्वतःच्या वडिलांची माफी मागायला काय आलंय? तू जर का तुझ्या वडिलांची माफी मागितलीस तर बरं होईल, प्लीज माफी माग. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तुम्ही सगळेजण माझ्यावरती का घसरताय? जरा तरी माझा विचार करा, माझ्याशी नीट वागा, माझ्याशी नीट बोला, पण तुम्ही मात्र माझ्याशी नीट बोलतच नाही. तुम्ही असं वागून काय सिद्ध करताय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, गप्प बस, खरं तर तुझं वागणंच मला कळत नाही, काय करावं कसं वागावं तेच मला समजत नाही. आत्ताच्या आत्ता तू रविराजची माफी मागावी एवढंच मला वाटतं. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मला हिची माफी नको. त्यावेळेला प्रतिमा बोलते, मला खरंच कमाल वाटते प्रिया, आज तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू स्वतःच्या बापाशी या पद्धतीने वागू शकतेस हे मला कधीच वाटलं नव्हतं, पण तू मात्र तुझे रंग दाखवलेस. तेव्हा प्रिया चांगलीच हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाला चांगलाच धक्का बसलाय का? आता रविराज प्रियाशी कधीच संबंध ठेवणार नाहीत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.